एवढे मोर्चे आणि एवढी वाटही सरकारने बघायला नकोय. त्यांना जागेवर तत्काळ चौका चौकात फाशी दिली ना तर पुढच्या मुलींचं भवितव्य अ, धोक्यात नाहीये. अन्यथा असे मोर्चे काढूनही सरकारला जर जाग येत नाही तर ते सरकारच उपयोगाचं नाहीये. धन्यवाद.
आरक्षण मिळालंच पाहिजे. गुजरातमध्ये जर समान कायदा होत असेल तर महाराष्ट्रात का होणार नाही?
त्या नराधमांना, कोपर्डी प्रकरणातील नराधमांना फाशीच झाली पाहिजे.
मला पण तसंच वाटतं की त्या नराधमांना असं मोकाट सोडू नये, त्यांना फाशीच दिली पाहिजे.
ते तुम्हाला काय वाटतं?
हो, त्यांना फाशीच दिली पाहिजे. Thank you. आरक्षण
त्या नराधमांना जर फाशी नाही दिली तर बाकीचे नराधम अजून ते कार्य करण्यासाठी पुढे सरसावतील, यात काय वादच नाही.
श्रद्धाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि अशी घटना पुन्हा होऊ नये असा असा कायदा निघाला पाहिजे.
ईबीसी सवलत सहा लाखापर्यंत मान्य करावी, मराठ्यांना आरक्षण पण द्यावं.
बलात्कार करणाऱ्या सर्वांना फाशीच व्हायला पाहिजे.
असंच आपलं आरक्षण मिळावं मराठ्याला म्हणून करता मोर्चा घेतलेला आहे.